पाणीपुरवठा लाईन टाकण्याच्या कामात अडथळा ठरणारे अतिक्रमण त्वरित काढण्याचे आदेश छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांनी दिले होते. यानिमित्त त्यांनी आज जळगाव रोड, आंबेडकर नगर, देवळे येथे खडी रस्ता या भागांची पाहणी केली आणि पाईपलाईन टाकण्याच्या कामात अडथळा ठरणारे अतिक्रमण काढण्याची कारवाई आजपासून सुरू करावी असे देखील आदेश दिले होते. या आदेशानुसार आज अतिरिक्त आयुक्त संतोष वाहुळे आणि सहाय्यक आयुक्त अशोक गिरी यांनी कारवाईची सुरुवात केली आणि जळगाव रस्त्यावरील अतिक्रमणे काढण्याची सुरुवात केली. अतिक्रमण काढल्याबरोबर MJP मार्फत जलवाहिनी टाकण्यासाठी खड्डे करण्याचे काम देखील याचवेळी सुरू करण्यात आले. संध्याकाळपर्यंत जळगाव टी पॉईंट ते सिडको बसस्टँडकडे जाणाऱ्या रस्त्यावरती 2 मटण दुकान, 2 गॅरेज, टपरे आणि इत्यादी सह एकूण 20 अतिक्रमण काढण्यात आले. संबंधित कारवाईत अतिक्रमण निरीक्षक सय्यद जमशेद, सागर श्रेष्ठ, यशोदा पवार, प्रसाद रोडे यांचे पथक सहभागी झाले होते. पाहणी करताना 2 रसवंती चालकांनी रस्त्यावरती रसवंतीचा पूर्ण कचरा टाकल्याने आयुक्त यांनी थांबून त्यांच्याशी चर्चा केली आणि त्यांना लगेचच 10,000 रुपयांचा दंड लावला. शहरात विविध ठिकाणी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या मार्फत पाण्याची पाईपलाईन टाकण्याचं काम सुरू आहे. काही अतिक्रमणधारक हे पाईपलाईन टाकण्याच्या कामात अडथळा निर्माण करत होते. याबाबत MJP आणि ठेकेदाराने आयुक्त यांच्याकडे तक्रार केली होती.